नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा क्लासचा अठ्ठावन्नवा दिवस आहे. आज आपण कोणतेही वर्क पाहणार नाही, तर आज आपण मागील व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला काही दाखवलेले आहे, काही शिकवलेले आहे, ते मी आज तुम्हाला त्याची माहिती सांगणार आहे. आपण चेन स्टिच बनवलेली होती, double chain stitch. Double chain स्टिचमध्ये दोन प्रकार मी तुम्हाला दाखवलेले होते. त्यामध्ये असे आपण आकार काढून चेन स्टिच कशी घालायची हे सांगितले होते. त्यानंतर चौकोन त्रिकोणामध्ये कॉर्नर कसे घ्यायचे याची सुद्धा आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. असे वेगवेगळे आकार काढून आपण चेन स्टिच कशी घालायची हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, ते तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. याचा तुम्ही भरपूर सराव करून घ्यायचा आहे, तरच तुम्हाला आरीवर्क अगदी व्यवस्थित करता येते. ही सर्व बेसिक आहे. जर तुमचा हात व्यवस्थित वळाला तरच आरीवर्क अगदी फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येते. त्यामुळे या सर्वाचा तुम्ही भरपूर सराव करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपण मण्यांचे वर्क पाहिलेले आहे. इथे सुद्धा आपण आकाराने मनी वर्क केलेले आहेत. इथे आपण सिंगल सिंगल लाईन वेगवेगळ्या आकाराचे मणी स्टिच केलेले आहेत. त्या त्यावेळेस आपण कोणत्या कोणत्या आकाराचे मणी आहेत याची माहिती पाहिलेली आहे. इथे सुद्धा चौकोन त्रिकोणामध्ये कॉर्नर कसे घ्यायचे याची सुद्धा आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मण्यांच्या आकाराने वर्क करायचा सराव करून घ्यायचा आहे. हे सर्व आपण बेसिक पाहिलेलं आहे. इथे आपण म-, साध्या मशीनच्या धाग्याने चेन स्टिच कशी घालायची, मनी वर्क कसे करायचे हे पाहिलेले आहे. तुम्ही अशा प्रकारे मण्यांचे वर्क करण्याचा जर सराव करत असाल तर साधा मशीनचा आपला धागा वापरला तरीही चालेल. जर तुमच्याकडं जरी थ्रेड नसेल तर तुम्ही साधा मशीनचा धागा वापरला तरीही चालेल. बुट्टे सुद्धा आपण पाहिलेले आहेत, याचा तुम्ही भरपूर सराव करून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लाऊजच्या बाहीवरच्या अशा सिंगल सिंगल लाईन आपण ह्या डिझाईन बनवलेल्या होत्या. तुम्ही एखादे जर ब-, ब्लाऊज बनवत म्हणजे ब्लाऊजची बाही जर डिझाईन करत असाल तर अशा प्रकारे तुम्ही डिझाईन बनवू शकता किंवा अशा प्रकारे सिंगल सिंगल लाईनसुद्धा तुम्ही डिझाईन बनवण्याचा सराव करू शकता. खूप छान अशा सोप्या मी तुम्हाला डिझाईन दाखवलेल्या आहेत, याचा तुम्ही सराव करून घ्यायचा आहे. जर काही अडचण असतील तर विचारू शकता. हे पहा, इथे आपण अशा प्रकारे पॅच पाहिलेले आहेत. तीन आपण कुंदनचे पॅच बनवलेले होते, त्यानंतर तीन असे मणी वापरून मोती वापरून आपण पॅच बनवलेले होते. जर एखाद्या वेळेस तुम्हाला जर लटकन बनवायचं असेल तर असे दोन गोलाकार पॅच बनवायचे, ते एकमेकांना चिटकवायचे आणि त्याचं असे लटकन बनवायचं. खूप छान असं लटकन तयार होतं. नसेल तर ब्लाऊजच्या बाहीवर असे पॅच बनवले तरी खूप छान असे दिसते.
त्यानंतर आपण ब्लाऊजच्या बाहीचा आकार काढून सुरुवात कशी करायची, बेसिक कशापासून करायची हे पाहिलेले आहे. अगदी सविस्तर माहिती मी तुम्हाला इथे दाखवत आहे, ते तुम्ही त्या त्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. अशी सुरुवात करून त्यानंतरच वरच्या बाजूला मण्यांचे वर्क करायचे असते. तुमची कोणती डिझाईन असेल तर ती बनवायची असते. त्याच्यासाठी सुरुवातीला चेन स्टिच ही घालावीच लागते. त्यानंतर गळ्याचा आपण आकार पाहिलेला आहे. इथे सुद्धा आपण तीन लाईन चेन स्टिचच्या केलेल्या आहेत, चौकोन पाहिलेला आहे. त्यानंतर अर्धा पुढचा आपला जो गळ्याचा आकार असतो तो आपण अशा प्रकारे अर्धा काढून त्याच्यावर सुद्धा आपण वर्क कसे करायचे हे पाहिलेले आहे. नेहमी वरती गळ्याचा आकार वर्क करत असताना अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आहे, म्हणजे ते शिलाईमध्ये जाते. त्यानंतर अशा प्रकारे तीन चेन स्टिच घालायचे आहेत. तीन लाईन चेन स्टिच घातल्यानंतरच तुमचे जे मण्यांचं वर्क आहे ते करायचं आहे. म्हणजे ब्लाऊज शिवताना तुम्हाला अडचण येत नाही, तुमचे मणी तुटत नाहीत किंवा सुई तुटत नाही, तुमचं वर्क खराब होत नाही. त्याच्यासाठी सुरुवात ही तीन चेन स्टिचनंच करायची असते. त्यानंतरच त्यानंतर आतल्या बाजूला आपण थोडंसं कापड ठेवून ते आकार कट करायचा असतो. पण इथे तुम्हाला आकार व्यवस्थित येणे गरजेचं आहे. जर एखाद्या वेळेस ग गळ्याचा आकार जर आपल्याला व्यवस्थित वर्क करता जर नाही आला तर तो खराब होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा असे छोटे छोटे गळ्याचे आकार काढून चेन स्टिच घालायचा सराव करून घ्या. जर आकारच व्यवस्थित आला नाही तर तुमचा तो ब्लाऊजच व्यवस्थित येत नाही, तुमचा गळ्याचा आकार विस्कटला जातो. त्यामुळे तुम्ही असे आकार काढून कॉर्नर घ्यायचा किंवा असे चेन स्टिच घालायचा सराव करायचा आहे. मी तुम्हाला सर्व बेसिक माहिती सांगितलेली आहे. यामध्ये जर काही तुम्हाला अडचण वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.